नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या खास लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग बद्दल. आता खूप मेंबर्सने बऱ्याच वेळेस कमेंट्स केल्या होत्या बऱ्याच व्हिडिओज खाली की मॅम स्टॉक ऑप्शन कसं करायचं असतं त्यावर व्हिडिओ बनवा. सो त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्पेशली सगळ्यांसाठी आहे नॉर्मली, बट यामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत की ऑप्शन ट्रेडिंग, त्यामध्ये स्टॉक ऑप्शन कसं केलं जातं, स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय आहे, आपण कशी चालू करू शकतो, किती रुपयापासून चालू करू शकतो, या सगळ्या गोष्टी आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. ठीक आहे, तर यामध्ये आपण सगळ्यात अगोदर बघूया जे ट्रेडिंगचे प्रकार आहेत त्यामध्ये जर आपण बघितलं स्टॉक ऑप्शन काय असते ते अगोदर आपण इथे डिस्कशन करून घेऊया. ठीक आहे, नॉर्मली आपल्या स्टॉक मार्केटमध्ये दोन प्रकारचं ट्रेडिंग होत असतं, ज्यामध्ये पहिलं जे ट्रेडिंग आहे ज्याला आपण म्हणतो स्टॉक ट्रेडिंग. ठीक आहे, यालाच म्हटलं जातं इक्विटी ट्रेड, कारण आपण जे स्टॉक घेत असतो, शेअर्स घेत असतो, ते इक्विटी शेअर्स असतात जे आपण ट्रेडिंगसाठी घेतो किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी घेतो. ठीक आहे, तर आपण याला इक्विटी ट्रेड म्हटलं जातं, इक्विटी ट्रेडिंग. ठीक आहे, आणि यालाच कॅश सेगमेंट, कॅश ट्रेड सुद्धा म्हटलं जातं. हे सगळे त्याचे एकच नाव आहे. ठीक आहे, तर इक्विटीमध्ये काय होतं आता, जसे रिलायन्स आहे, SBI आहे, टाटा मोटर्स आहेत, हे काही स्टॉक आहेत. हे सगळे एक्झाम्पल आपण ही कन्सेप्ट समजावी यासाठी घेत आहोत. सो कोणताही याच्यामध्ये बायसेल रिकमेंडेशन नाही किंवा कोणत्याही प्रकारचं इथे आपल्याला जो फक्त हे केस स्टडी समजण्यासाठी, हा पॉईंट समजण्यासाठी आपण त्यांचे नाव घेतो, हे समजून घ्यायचंय. ठीक आहे, तर आता यामध्ये जसं रिलायन्स ही कंपनी आहे, त्याचा स्टॉक आहे रिलायन्स स्टॉक. जर समजा रिलायन्स आपण खरेदी केला असेल ट्रेडिंगसाठी म्हणा, इंट्राडेसाठी म्हणा किंवा स्विंग ट्रेडसाठी, कारण दोन प्रकारचे ट्रेडिंग होत असतात. इंट्राडे ट्रेडिंग ज्यात आपण एका दिवसात बायसेल करतो, आणि दुसरं जे असतं स्विंग ट्रेडिंग ज्यामध्ये आपण एक स्विंग जो आहे तो मार्केटचा पकडत असतो. मग तो जो स्विंग आहे तो 2-3 दिवसाचा असेल किंवा 8 दिवसाचा असेल. ठीक आहे, म्हणजे ट्रेंड पकडणे, छोटा ट्रेंड पकडणे. आणि मग तिसरं असेल इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, तर इन्व्हेस्टमेंट नॉर्मली ही स्टॉकमध्ये केली जाते इक्विटी मार्केटमध्ये. तर आता यामध्ये रिलायन्सचा स्टॉक आपण समजा जर खरेदी केला तर आपण त्याला इक्विटी ट्रेड म्हणणार, म्हणजेच कॅश ट्रेड होईल तो. ठीक आहे, डायरेक्टली जो स्टॉक आहे त्याची पूर्ण प्राइस देऊन आपण त्याला बाय सेल करतो. सो हे इक्विटी ट्रेड झालं. आता यामध्येच दुसरा जो ऑप्शन आहे ट्रेडिंगचा तो म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग आणि फ्युचर ट्रेडिंग, ज्याला डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हटलं जातं. सो त्यामधला प्रकार आहे ऑप्शन ट्रेडिंग. ऑप्शन ट्रेडिंग मध्ये काय होतं, कॉल पुट कॉन्ट्रॅक्ट असतात, कॉल आणि पुट असे दोन कॉन्ट्रॅक्ट आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात आणि ह्या दोन कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण बायसेल करत असतो. समजा आता याच्यामध्ये काय होतं, रिलायन्स स्टॉक आहे, सेम रिलायन्स स्टॉक आपल्याला काय वाटतं, जेव्हा आपल्याला वाटतं की एखादा स्टॉक वरी जाईल तेव्हा आपण काय करतो, त्याला डायरेक्टली कमी प्राइसला खरेदी करतो आणि जास्त प्राइसला सेल करतो. ठीक आहे, पण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काय होतं की त्याचे कॉन्ट्रॅक्ट बाय सेल होत असतात, त्याचे कॉन्ट्रॅक्ट बाय सेल केले जातात. सो त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आता रिलायन्स आहे, रिलायन्स मला वाटतोय की हा थोडासा अपसाईडला जाऊ शकतो, वरी जाऊ शकतो, तर आपण त्याला काय करणार, त्याचा कॉल ऑप्शन बाय करणार. मग तो इंट्राडे असेल किंवा मग स्विंग ट्रेड असेल. आपल्याला जर वाटतंय की रिलायन्स हा आजच्या आज वरी जाऊ शकतो तर आपण इंट्राडे करणार, आणि जर समजा वाटतंय की रिलायन्स 2-3 दिवसांनी वर जाऊ शकतो तर आपण त्याच्यामध्ये होल्डिंग करणार, म्हणजे स्विंग ट्रेड करणार. ठीक आहे, तर या प्रकारे आपण दोन्हीही साईडला काम याच्यामध्ये आपण करू शकतो. सो इंट्राडे आणि स्विंग या प्रकारे आपण यामध्ये करतो. सो कॉल ऑप्शन जर रिलायन्स वाटतोय डाऊन जाणार आहे तर आपण त्याचा पुट ऑप्शन खरेदी करत असतो. सो यालाच आपण काय म्हणतो, स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग. ठीक आहे, तर यालाच आपण स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग म्हणत असतो. सो आता याच्यामध्ये स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग मध्ये सिम्पली आता जो स्टॉक आहे, लॉट साईज असते, याच्यामध्ये लॉट साईज असेल, प्रत्येक स्टॉकची लॉट साईज ही डिफरंट डिफरंट असते. त्यानंतर एक्सपायरी जी असते स्टॉकची, म्हणजे स्टॉक ऑप्शन मध्ये ती म्हणजे मंथली एक्सपायरी असते. निफ्टीची जी एक्सपायरी असते ती वीकली असते, जे इंडेक्स आहे त्यांची वीकली एक्सपायरी असते आणि जे स्टॉक्स आहेत त्यांची मंथली एक्सपायरी असते. ठीक आहे, सो हे पण आपल्याला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रत्येक स्टॉकची लॉट साईज ही वेगळी असते. मग आता आपण ऑप्शन चेन वरून बघू शकतो की समजा आता आपण एक एक्झाम्पल घेऊया एखाद्या स्टॉकचं. सगळ्यात अगोदर NSE मध्ये जायचंय, NSE option chain मध्ये जायचंय. तुम्हाला ज्या स्टॉकच्या स्ट्राईक प्राइस बघायचंय, समजा आता आपण एक्झाम्पल घेऊया इथे डीमार्टचं. ठीक आहे, तर डीमार्ट आपण इथे सिलेक्ट करणार. डीमार्ट सिलेक्ट केलं की त्याचे ऑप्शन चेन आहे, म्हणजे कॉल पुट जे आहेत. आता स्टॉकनुसार असेल, स्टॉकची जी प्राइस आता चालू आहे 4347 रुपये. ठीक आहे, जर समजा आपल्याला जर वाटलं की डीमार्ट वाढू शकतो तर आपण त्याच्या कॉल साईडमध्ये बघणार, आणि जर समजा वाटतं की डीमार्ट खाली जाऊ शकतो तर आपण त्याच्या पुट साईडला काम करणार, म्हणजेच अपोजिट. ठीक आहे, तर यानुसार आपण याच्यामध्ये कॉल पुट कमी अमाऊंटमध्ये करू शकतो. डीमार्टचे 10 शेअर घेण्यासाठी आपल्याला किती रुपये लागतात, पण त्याचाच कॉल आपण कमी प्राइसमध्ये 10,000 मध्ये घेऊ शकतो, है ना. सो डीमार्टचा कॉल पुट आपण बघणार, समजा वाढणार असेल तर मग त्याच्या कॉलमध्ये मग कोणता कॉल घ्यायचा, नॉर्मली प्राइस जिथं चालू आहे त्याच्या जवळचा कॉल पुट घेतला जातो. म्हणजे आता 4347 ही प्राइस चालू आहे डीमार्टची, म्हणजे 4350च्या जवळ आहे, राईट. सो 4350 आणि याच्या जवळच्या स्ट्राईक प्राइस 1 ते 2 पुढच्या किंवा मग 1 ते 2 मागच्या. सो यामध्ये नॉर्मली काम होतं, ज्याला ऍट the मनी म्हटलं जातं. ठीक आहे, नियर ATM. So जवळच्याच कॉलपुटमध्ये काम केलं जातं. सो जर वाढणार असेल समजा, मग आता समजा मी घेणार आहे 4400चा कॉल, तर मग आपण काय करायचंय, डीमार्ट आपल्या याच्यामध्ये जायचंय डीमॅट अकाउंटमध्ये. तुम्ही जर ऑप्शनसाठी डीमॅट अकाउंट बघत असाल, ओपन केलं नसेल तर एनरिचमध्ये ओपन करू शकता. ठीक आहे, तर त्यामध्ये जे आहे तुम्हाला एकदम कमी चार्जेसमध्ये ट्रेड करता येतं, स्पेशली ऑप्शन ट्रेडसाठी. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, ओपन करू शकता. ठीक आहे, तर डीमार्टचा 4400चा कॉल मी बघत आहे, कारण डीमार्ट वरी जाऊ शकतो असं मला वाटतंय आणि इथे फक्त एक्झाम्पल आपण घेतोय. ठीक आहे, इथे काय डीमार्ट लगेच वर किंवा खाली जाणार नाहीये, आपण इथे एक्झाम्पल घेत आहोत. सो त्यासाठी आपण इथे डीमार्ट सर्च करणार, कोणता कॉल पाहिजे 4400. सो 4400 टाकलं. सी पाहिजे का पी पाहिजे? सी म्हणजे कॉल, पी म्हणजे पुट आणि लेटेस्ट ऑगस्ट एक्सपायरी असेल. सो मला कॉल पाहिजे तर मी याला ऍड करेन, है ना, याला ऍड करेन. सो आता इथे आपल्याला दिसतोय त्याचा कॉल. ठीक आहे, तर आता याच्यावर मी बायवर क्लिक केलं तर आपल्याला इथे दिसेल की यामध्ये जे आहे कॉलची प्राइस आहे 50 पॉईंट. सो हे प्रीमियम आहे, याला आपण ऑप्शन प्रीमियम म्हणतो. सो ऑप्शन प्रीमियम जे आहे ते काय चालू आहे याचं 50, लॉट साईज 150, 150 क्वांटिटी म्हणजे एक लॉट असा डीमार्टचा आहे. तर मग आता याच्यामध्ये मला जर हा ट्रेड घ्यायचा असेल तर जवळपास 7600 रुपये पाहिजे. म्हणजे डीमार्टचे जर मला 150 क्वांटिटी घ्यायच्या असल्या तर मला खूप पैसे द्यावे लागतील. जर मी बघितलं डीमार्टचा स्टॉक, ज्याला आपण इक्विटी ट्रेड म्हणतो, म्हणजे डीमार्ट वाढणार आहे म्हणून जर डीमार्ट मी घेतला आणि 150 क्वांटिटी जर मला घ्यायच्या झाल्या डीमार्टच्या तर जवळपास 1,30,000 असं कॅपिटल आपल्याला लागतंय. पण त्याचा कॉल घ्यायचा असेल तर एकदम कमी कॅपिटल आपल्याला लागतंय, कारण हे ऑप्शन प्रीमियम आहे जे आपल्याला एकदम टोकन अमाऊंट द्यायची असते, त्यानुसार आपण याच्यामध्ये काम करू शकतो. सो इथे सेम आहे जसं आपण स्टॉकला बाय सेल करतो याच्यामध्ये पण आहे. याचे कॉल पुट फक्त वेगळे असतात, म्हणजे इकडे जर डिमांड वाढत असेल तर मग इकडे डिमांडचा कॉल वाढेल एका एका पॉईंटने, जसा डिमांड वाढेल त्याप्रमाणे. डिमांड जर 10 रुपयांनी वाढला तर जो डीमार्टचा कॉल आहे, जवळचा कॉल असेल तर तो 3 ते 4 पॉईंटने वाढत असतो नॉर्मली. ठीक आहे, आणि ऑप्शननुसार त्याच्यानंतर मोमेंटमनुसार चेंज होतं. ठीक आहे, तर सो या प्रकारे ऑप्शनमध्ये, स्टॉक ऑप्शनमध्ये काम केलं जातं. जर एखादा स्टॉक आपल्याला वाढणार आहे असं समजत असेल, मग आता स्टॉक वाढणार आहे कोणता किंवा कोणता स्टॉक पडणार आहे हे कसं ओळखायचं, यासाठी तुम्ही जसं रेग्युलर ट्रेड करताय त्यानुसार करू शकता, किंवा आपण जे स्क्रीनर ऑलरेडी व्हिडिओजमध्ये शेअर केलेला आहे मागच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये. ठीक आहे, तर टेलिग्रामला आपण पुन्हा ते शेअर करूयात. तुम्ही टेलिग्रामला जॉईन केला नसाल तर जॉईन करा, त्याच्यावर आपण स्क्रीनर पण शेअर करू ज्यात आपल्याला मोमेंटम स्टॉक्स पाहायला मिळते. ठीक आहे, आणि आपण एक स्टॉक ऑप्शन कम्युनिटी सुद्धा तयार केली आहे, तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असेल तर ह्या फ्री टेलिग्रामला जॉईन करून घ्या. ठीक आहे, तर याला नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, सोबतच स्क्रीनरची लिंक याच्यावर आपण शेअर करूया. सो त्यामधून स्टॉक सिलेक्शन करून, योग्य स्टॉक सिलेक्शन करून आपण त्यामध्ये इंट्राडे किंवा स्विंग करण्याचा प्रयत्न करू शकतोय. सो याप्रमाणे आपण स्टॉक ऑप्शनसाठी प्रॅक्टिस करू शकता. स्टॉक ऑप्शनसाठी मिनिमम 15 ते 20 हजार रुपये कॅपिटल लागतं एका लॉटसाठी. ठीक आहे, जर तुमच्याकडे 20,000 रुपये असतील तर तुम्ही स्टॉक ऑप्शनसाठी स्टडी करू शकता, अगोदर प्रॅक्टिस करू शकता, त्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला स्टॉक ऑप्शन बद्दलची सर्व माहिती समजली असेल.
जर समजली असेल कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ एक लर्निंग पर्पज आहे, ज्यामध्ये आपण फक्त एक स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितली की स्टॉक ऑप्शनमध्ये कसं काम करू शकतो आपण. मिनिमम कॅपिटल यामध्ये आपल्याला 15 ते 20 हजार रुपये लागतं, म्हणजे एका लॉटसाठी. ठीक आहे, 20,000 असतील तर आपण एका लॉटने ह्याच्यामध्ये चांगलं काम करू शकतो. सो याप्रमाणे जर तुम्हाला माहिती समजली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तेही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ट्रेडर फ्रेंड्सना शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.